सर, आदित्य ठाकरे आलेले, त्यांनी मिमिक्री करत त्यांनी देखील सांगितलं की या ठिकाणी एकनाथ शिंदे जे रडत होते ईडी संदर्भात आणि दुसरीकडे इलाका भी हमारा और धमाका भी हमारा होगा असं देखील त्यांनी येऊन ठाण्यात.
अरे डायलॉगबाजी करून आणि मिमिक्री करून काय होत नसतं. पुढच्या काळामध्ये जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका संपतील, महानगरपालिकेच्या निवडणुका संपतील, तेव्हा काम जे आहे ते मिमिक्रीचंच उरणार नाही फक्त त्या ठिकाणी. नरेश म्हस्के साहेब आमचे प्रवक्ते आहेत, त्यांनी सकाळी चांगल्या त्यांच्या शैलीमध्ये ते कुठे त्यांना काम करावं लागेल तो मी शब्द या ठिकाणी वापरत नाही, कारण की आम्हाला खूप शब्द वापरायला येतात. आमच्या डिक्शनरीमध्ये खूप चांगले चांगले शब्द आहेत जे त्यांनी कधी ऐकले नसतील, पण आम्ही जे आहे हे शब्द त्या ठिकाणी वापरत नाही. कोणावरती जे आहे ते बिलो the belt टीका जे आहे करण्याचा संस्कार जे आहे ते आमच्यावरती नाही, म्हणून जे आहे हे आम्ही या ठिकाणी पातळी सोडून जे आहे हे कधी आत्तापर्यंत बोललो नाही, कधी पुढे बोलणार देखील नाही. तुम्ही कितीही मिमिक्री करा, तुम्ही काहीही करा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे जनता त्या ठिकाणी पाहत आहेत. जनता जी आहे ही शिंदे साहेबांबरोबर आहे. शिंदे साहेब जे आहे ते अहोरात्र त्या ठिकाणी काम करतायत आणि आपण जे आहे ते त्या ठिकाणी कशा प्रकारे मिमिक्री करताय, कशा प्रकारे आपलं योगदान काय, आपण बोलता किती, शिवसेना वाढवण्यासाठी आपण काय केलं, या सगळ्या गोष्टीचा जरा ना विचार केला पाहिजे. आपल्या बुद्धीची दिवाळखोरी जी आहे ही दाखवण्याचं काम जे आहे हे काही लोक जे आहेत हे रोज जे आहे ते त्या ठिकाणी करतायत. त्यांना त्यांची मिमिक्री अजून कोणाकोणाची मिमिक्री करायची आहे ती त्यांची मिमिक्री त्या ठिकाणी करावी. अल्टिमेटली हे सगळे इलेक्शन झाल्यानंतर तेच काम जे आहे हे पूर्ण शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. म्हणून आपण त्याची प्रॅक्टिस ही चांगल्या प्रकारे करताय, ती प्रॅक्टिस जी आहे ती अजून चांगली करावी आपण, एवढ्या माझ्या शुभेच्छा.